नमस्कार.
नमस्कार.
आपल्याला कल्पना असेल की भारतामध्ये सध्या निवडणुकांचा मोसम सुरू आहे.
हं,
7 टप्प्यांमध्ये निवडणुका होणार आहेत, त्यातल्यापैकी 2-3 फेऱ्या झालेल्या आहेत.
हं,
तर तुम्ही आता येणार आहात, तर सध्या खूप वातावरण तापलेलं आहे, आरोप प्रत्यारोप होतात आहे.
हं, हं, हं,
विरोधक म्हणतात की लोकशाही धोक्यात आहे, घटनेमध्ये बदल करण्याची शक्यता आहे मोदी सरकार आलं तर.
हं,
आणि इकडे हे भाजप आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की काँग्रेस किंवा विरोधी पक्ष लोकांच्या संपत्तीवर त्यांचा डोळा आहे, म्हणूनच मधल्या काळात इनहेरिटन्स टॅक्सचा एक वादग्रस्त मुद्दा उपस्थित झालेला होता.
हं, हं, हं,
आणि नंतरचं त्यांचं म्हणणं की मंगळसूत्र तुमचं धोक्यात आहे.
हं,
तर असे आरोप प्रत्यारोप सुरू असताना एकंदर वातावरण खूप तापलेलं आहे.
हं.
तर या संबंधामध्ये तुम्ही कसं या निवडणुकीकडे पाहता?
हां, गुड क्वेश्चन. ह्याचा माझं मत असं आहे की जी पार्टी जिंकते, they should focus on the long term economic development, की डेव्हलपमेंट देशाची कशी होईल आणि देशाच्या माणसांची डेव्हलपमेंट कशी होईल.
हं, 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 हं,
ते व्हिजन आहे, that is the most important thing. ते व्हिजन ते ही माझं ॲज अन NRI मी दुरून बघतो हे election, तर that is what I look at.
हं, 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 हं,
आणि दुसरी ज्या पार्टीज जे आहेत ते जे बोलतात ऑपोजिशन पार्टी वगैरे की they create, त्याला म्हणतात की फिअर, अनसर्टनिटी, डाऊट.
हं,
ते फिअर, अनसर्टनिटी, डाऊट जे आहे, that is not a vision for long term development.
हं, हं.
तर जे व्हिजन आहे लॉंग टर्म डेव्हलपमेंटवरती, इकॉनॉमिक डेव्हलपमेंटवरती, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटवरती, that should be the focus.
Okay. नाही, पण आता सध्याची स्थिती बघता तुम्हाला याचा आउटकम काय असेल असं वाटतं? म्हणजे काय गेसवर्क करू शकाल तुम्ही म्हणजे?
हां, तर मला असं वाटतं की आता ते ही जी ऑपोजिशन पार्टी आहे त्यांच्याकडे व्हिजन नाही आहे जास्ती.
हं.
त्यांच्याकडे आहे की ते लोकांना हे करतात की कन्फ्यूज करतात, फिअर, अनसर्टनिटी, डाऊट देऊन कन्फ्यूज करतात. तर व्हिजन जी आहे आता रुलिंग पार्टीमध्ये आहे व्हिजन, ते BJP आणि मिस्टर मोदी त्यांच्यामध्ये व्हिजन आहे की भारताचं हे उद्योग कसा वाढेल आणि इन्फ्रास्ट्रक्चर कसा वाढेल आणि इकॉनॉमिक्स कशी कशी वाढेल, तर ते व्हिजन त्यांनी दाखवली आहे ऑलरेडी आणि ते पुढच्या वर्षामध्ये पण दाखवणार.
ओके.
तर माझं मत असं आहे की त्यांची स्ट्रेंथ आहे आणि ते ते चांगलं करतील या इलेक्शनमध्ये.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की मोदी सरकार म्हणजे मोदी आणि त्यांचा BJP आणि त्यांचा अलायन्स हा विजयी होऊ शकेल.
बिलकुल, बिलकुल.
पण यावेळेला त्यांना नारा असा दिला की इस पार 400 पार, तर तुम्हाला असं वाटतं की हे अचिवेबल आहे असं वाटतं तुम्हाला?
ते ते एवढा डिटेल मला माहीत नाही, coming as an NRI from the US. तर मला असं वाटतं की त्यांची मेजॉरिटी आणखीन इन्क्रीज होईल, मला असं वाटतं.
असं वाटतंय तुम्हाला? ओके.
असं वाटतं मला की आता 400 होणार की नाही होणार ते बघायचं आहे, बघूया इलेक्शनमध्ये कसं होतं, पण मेजॉरिटी त्यांची राहील मला असं वाटतं.
पण तुम्ही मला असं वाटतं की मोदीं संबंधामध्ये बोलतात, तर मोदींनी जे अलीकडच्या काळात धोरणं राबवली किंवा काही इनिशिएटिव्ज घेतले, त्यातले कुठले इनिशिएटिव्ज तुम्हाला जास्त महत्त्वाचे वाटतात आणि जे भारताला अधिक बलवान पुढच्या काळात करू शकतील?
बिलकुल. आता काय असतं की मी जसं तुम्हाला सांगितलं की ॲज अन NRI बघतो की अमेरिकेमध्ये इंडियाचा काय परसेप्शन आहे, इंडियाला कसं बघतात इकडे लोक आता. तर आता काय झालं आहे की इंडियाला ते आधी लोक 10 वर्ष आधी असं अंडर डेव्हलप नेशन समजायचे.
हं, हं.
आता इंडियाला develop, almost develop, like a developing powerful nation बघतात. Very strong economy, world class economy, the defence जो आहे आमचा, army, navy, air force, they are very strong. आता आजकाल जसं ते शिपमध्ये जे पायरसी झाली होती, त्याच्यामध्ये इंडियन नेव्हीने खूप काम केलं आणि इकडच्या मीडियामध्ये ते आलं की इंडियन नेव्हीच्या कमांडोजनी असं काम केलं म्हणून.
अरे वाह!
तर आता इंडियाबद्दल जे आर्टिकल आजकाल लिहिले जातात ते थोडे दाखवतात की इकॉनॉमिक स्ट्रेंथ आहे, इंडस्ट्रीयल स्ट्रेंथ आहे, उद्योग वाढतो आहे, इन्फ्रास्ट्रक्चर झालं आहे. तर त्याच्यामुळे इंडियामध्ये ग्रोथची पोटेन्शियल खूप आहे आजकाल, जी चायनानी 20-30 वर्ष आधी केली होती. तर इंडियामध्ये आता तो डेव्हलपमेंट होते आहे.
नाही, पण कुठले साधारणपणे खूप योजना मोदींनी राबवल्या. मेक इन इंडिया म्हणा किंवा डिजिटल क्रांती बरीच झालेली आहे.
बिलकुल.
तर तुम्हाला कुठली त्यातली जास्त उल्लेखनीय वाटतं याच्यातली?
I think मला असं वाटतं उल्लेखनीय सगळ्यात जास्ती आहे की जे इन्फ्रास्ट्रक्चर आणि ट्रान्सपोर्टेशनवरती जे काम केलं आहे गव्हर्नमेंटमध्ये, त्याच्यामुळे उद्योग खूप वाढेल आणि जी हे डिजिटायझेशन पण केलं आहे पैशांचं आणि जे टेक्नॉलॉजिकल डेव्हलपमेंट झालं आहे इन the banking system, हे खूप इम्पॉर्टंट आहे. त्याच्यामुळे करप्शन कमी होतं आणि डेव्हलपमेंट वाढते आणि free flow of money happens ताकी डेव्हलपमेंट होत राहील. तर माझं मत असं आहे की डिजिटायझेशन जे आहे पैशांचं, ट्रान्सपोर्टेशन आहे आणि जे डिफेन्स स्पेंडिंग पण आहे, डेव्हलपमेंट आहे, technological development in the defence. इंडियामध्ये आता कॅरियर, नेव्हीमध्ये कॅरियर एअरक्राफ्ट्स आहेत, त्याच्यामुळे इंडियन ओशनमध्ये त्याचं खूप स्ट्रेंथ आहे. So that is all important as a nation.
Third largest economy म्हणून त्याचं किती महत्त्व वाटतं तुम्हाला?
खूप महत्त्व, खूप महत्त्व. आता आजकाल बघा, आजकाल जे सगळे फॉरेन इन्व्हेस्टमेंट फर्म्स आहे ते आता इंडियामध्ये इन्व्हेस्टमेंट करतायत आजकाल आणि इंडियाच्या स्टॉक मार्केटची ग्रोथ खूपच राहिलेली आहे. US last 10-20 इयर्समध्ये इंडियाची जी इकॉनॉमिक स्टॉक मार्केटमध्ये जे ग्रोथ आहे, it is much more than US stock market growth.
Sir, manufacturing hub म्हणून आता चायना प्लस वन पॉलिसी आहे, त्याच्या संबंधात काही सांगू शकाल तुम्ही?
बिलकुल. येस. तर काय, फॉरेन इन्व्हेस्टर्सना असं वाटतं की चायनामध्ये रिस्क आहे. तिकडची जी गव्हर्नमेंट पॉलिसीज वगैरे जे आहे ते लोकल चायनीज कंपनीजला सपोर्ट करतात आणि त्यांची जी गव्हर्नमेंट आहे त्याचा जास्ती कंट्रोल आहे मॅन्युफॅक्चरिंग वगैरेवरती. तर त्याच्यामध्ये फॉरेन इन्व्हेस्टर्सना थोडं कम्फर्टेबल नाही लागत. तर फॉरेन इन्व्हेस्टर्ससाठी India is like a very good country. Educated लोक आहेत, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप झालं आता आणि उद्योग चांगले वाढतात तिकडे. तर फॉरेन इन्व्हेस्टरला खूप इंटरेस्ट आहे.
हे ॲपलने ऑलरेडी आपल्याकडे भारतात उत्पादन सुरू केले आहे. कदाचित टेस्ला देखील मला असं वाटतं उत्पादन सुरू करेल.
होऊ शकेल. Tesla electrical vehicles, I mean, ते फ्युचर आहे मला असं वाटतं आणि त्याच्यामध्ये बरोबर चांगली ॲग्रीमेंट झाली बिटवीन टेस्ला आणि इंडियन गव्हर्नमेंट तर चांगलं असेल. आणि technology development, not just the car development but technology development इंडियामध्ये आलं तर ते that is of great interest.
पण समजा election रिझल्ट तुम्ही म्हणता त्याप्रमाणे समजा मोदी सरकार सत्तेत आलं तर प्रायोरिटी बेसिसवर त्यांनी काय करावं असं तुम्हाला वाटतं? म्हणजे कुठल्या गोष्टींना प्राधान्य द्यावं? ऑलरेडी काही आपण प्रगतीच्या वाटेवर आहोतच, पण आणखीन काय केलं पाहिजे म्हणजे प्रगतीला अधिक गती येऊ शकेल?
हां, मला असं वाटतं की देश जो आहे ते त्या देश बनतो लोकांच्यामुळेच. तर लोकांची जिंदगी, कॉमन आदमीची जिंदगी, मिडल क्लासची जिंदगी, लोअर क्लासची जिंदगी, सगळ्यांची जिंदगी इम्प्रूव्ह केली तर देश वाढतो. तर त्याच्याबद्दल मला असं वाटतं की स्वच्छता जरुरी आहे देशामध्ये. तर स्वच्छताचं अभियान आणखीन करावं लागेल ताकी India looks like a developed country, looks like a clean developed country.
हं.
आणि इकॉनॉमिक डेव्हलपमेंट आणि मॅन्युफॅक्चरिंग ह्याच्यावरती जोर द्या ताकी लोकांना एम्प्लॉयमेंट असेल, लोकांना इकॉनॉमिक डेव्हलपमेंट होईल त्याच्यामुळे. आणि क्रिएट, जसं म्हणतात ना की चांगली जमीन चांगली असली तर फसल चांगली होईल.
हं.
तर जमीन चांगली ठेवा, फसल आपल्या स्वतः चांगली होईल.
पण इंडियन डायस्पोराचा काय काय रोल असेल त्याच्यामध्ये? आणि मला असं वाटतं की इंडियन डायस्पोरामुळे मला असं वाटतं आपली देशाची प्रतिमा पण मला वाटतं बदललेली आहे असं.
बिलकुल, बिलकुल. इंडियन्स जे आहे ते बाहेर जसं अमेरिकामध्ये आहे तर ते
म्हणजे मला असं वाटतं की मोदी ज्या ज्या वेळेला अमेरिकेमध्ये येतात तेव्हा त्याचं फार भव्य स्वागत होतं आणि ते मला असं वाटतं की इंडियन डायस्पोराची ती ताकद आहे. तर आपली प्रतिमा बदलायला या इंडियन डायस्पोराचा किती उपयोग झालेला असं मला वाटतं.
बिलकुल.
आणि आणि खरंच प्रतिमा बदलली का आपल्या अमेरिकेतली भारताविषयीची प्रतिमा बदलली आहे का?
बिलकुल. बिलकुल, बिलकुल. भारताची प्रतिमा जी आहे आता बिलकुल बदललेली आहे अमेरिकेत.
इकडची जी लोकं आहेत ते सगळे चांगले शिक्षित आहेत आणि चांगलं काम करत आहेत सोसायटीमध्ये. डॉक्टर्स आहेत, इंजिनियर्स आहेत, हाय लेवल पोझिशन्समध्ये आहेत, CEOज आहेत. तुम्ही मायक्रोसॉफ्टचा CEO बघा, Sundar Pichai, he is Indian origin. गुगलचा CEO is Indian origin. तर मोठ्या मोठ्या कंपनीमध्ये इंडियन लोक जे आहेत त्यांनी आपलं खूप नाव केलेलं आहे. तर इंडियन लोकांना इकडे चांगलं रिस्पेक्ट दिलं जातं त्यामुळे.
आणि आपली प्रतिमा पण मला असं वाटतं सुधारली भारताविषयीची.
बिलकुल, बिलकुल, बिलकुल. भारताची प्रतिमा या देशामध्ये आता रिस्पेक्टेबल आहे. बिलकुल.
Thank you so much sir. Thank you.
Thank you, Mister Takalkar.
Thank you.